बीडमध्ये झालेल्या पूरग्रस्त भागातील एक चिमुकल्याचा व्हिडिओ समोर आलाय. घरामध्ये पाणी घुसल्यानं चिमुकला वाचवण्यासाठी हातवारे करतोय. बीडच्या आहेर चिंचोलीतील हा व्हिडिओ आहे.
सलाबला तितकं होतं.
अखेर याची माहिती मिळाल्यानंतर तातडीनं मदत पोहोचली आहे आणि या चिमुकल्याला पुरातनं सुखरूप बाहेर काढलंय. यानंतर आमची टीम थेट घटनास्थळी पोहोचली आहे आणि आढावा घेतलाय.
सलाबला तितकं होतं.
पुरामुळे अख्खा संसार उद्ध्वस्त झालाय.
सलाबला तितकं होतं. सगळे पाणीच होतं इथं, तळघर मध्ये सगळं पाणीच होतं. मुलगा ते सगळं पाणीच होतं एकदम. गाई होत्या इथं, गाई ते सगळं म्हणजे दोन तीन गाई वाहून गेले, काही कोंबड्या होत्या, कोंबड्या फक्त पाच कोंबड्या राहिले, शंभर दोनशे कोंबड्या होत्या, त्याच्यात पाच कोंबड्या राहिले फक्त. बाकी सगळे पाणी पाणीच होते. मग नुकसान म्हणजे सगळंच झालंय. सहा महिने स्टॉक चाऱ्याचा ते चारा बिरा एकदम समाप्त झाले. कुट्टी बिट्टी काहीच नाही, काहीच राहिलं उरलंच नाही असं म्हणजे झाले सगळं कंडिशन. दूध व्यवसाय म्हणजे सगळे चारा इथं पेंड पेंड सुग्रास ते सगळंच भिजून गेलेलं आहे. हे काय सगळं काहीच नाही, आता काहीच उरलंच नाही असं वाटतंय. काय उदास झाले असं झाले झाले सगळं. सगळं चार पाच लाखाचं नुकसान आहे. कंपाऊंडच पाच सात आठ लाखाचं कंपाऊंड बिंपाऊंड मारलं, शाप झाले, सगळं काहीच राहिलं नाही.
बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी सध्याला बीडच्या आहेर चिंचोली शिवारामध्ये आहे. चक्क दुसरा मजल्याच्या तळघरापर्यंत पाणी लागलेलं होतं. संपूर्ण तळघर जे आहे ते झाकलेलं होतं. मात्र आताची परिस्थिती काय शेतकऱ्यांची आपण दाखवण्याचा क- प्रयत्न करणार आहोत. जे त्यांचं काही साहित्य असेल, कोंबड्याचा व्यवसाय होता, त्याचबरोबर काही शेळी शेळी पालन असेल, तर काही ते व्यवसाय करायचे, गाईचा काही व्यवसाय होता, असे व्यवसाय करून आपली उपजीविका भागवत होते. मात्र संपूर्ण होत्याचं नव्हतं झालेलं आहे. आणि संपूर्ण संपूर्ण चित्र जे आहे विदारक चित्र आहे बीडच्या आहेर चिंचोलीमधलं. हा संपूर्ण तळमजला पाण्याखाली गेला होता. मात्र पाणी ओसरल्यावर इथली परिस्थिती काय दाखवण्याचं आम्ही काम करतोय. आणि संपूर्ण या ठिकाणी हे चित्र जे आहे ते कशा पद्धतीने जे खाद्य असते किंवा इतर काही साहित्य असते संपूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे, चिखलमय झालेलं आहे. आता लाखो रुपयाचं आमचं नुकसान झालेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर हे नुकसान आमचं कधी भरून निघणार अशी आता अर्थ शेतकरी करतात. Saam टीव्हीसाठी योगेश काशी, आहेर चिंचोली, बीड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.